नमस्कार मित्र, गोष्ठ लग्ना नंतरची भाग 4. अरे पण मी एक गोष्ट विसरलेच. हा तर आता माझा नवरा आहे आणि हा जर का नवऱ्याचा हक्क दाखवायला माझ्याजवळ आला तर मग मी काय करू? आता मात्र आरोही टेन्शनमध्ये आली आणि एकदम बेडवरून उठून बसली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद अचानक मावळला. त्यानं काहीही करू दे, पण या बाबतीत मी त्याची मनमानी खपवून घेणार नाही. माझ्या शरीराला त्याला हात लावू देणार नाही. आरोही मनाशीच बोलत असते. भाग 3 वरून आता पुढे चालू. इकडे अर्णव पण विचारात पडला होता. त्याला पण फ्रेश व्हायला रूममध्ये जायचं होतं, पण तरीही तो मात्र अजूनही तिथेच आणि तसाच विचार करत बसला होता. बाकी सर्वजण तर आपापल्या खोल्यात केव्हाच निघून गेले होते. अर्णवला काय करावं तेच सुचत नव्हतं. त्यानं मनात विचार केला, मी का म्हणून तिला घाबरू? ती माझी बेडरूम आहे. आता तर तिनं मला घाबरायला हवं. अर्णव विचार करत बेडरूममध्ये गेला. इकडे आरोही तिचं चेंज करून मस्त बेडवर लोळत पडली होती. तिनं बेडरूमचा दरवाजा आतून बंद केला होता. अर्णव विचार करता करता बेडरूमच्या दरवाजाजवळ येऊन पोचला. त्यानं बाहेरून नॉक केलं. आता कोण आलं असेल? मनातच विचार करत ती पटकन उठली. अरे बापरे, तो खडूस आला असेल तर? देवा, मला तर त्याचं तोंड पाहायची इच्छा नाही. तिने मनातच विचार करत दरवाजा उघडला. समोर अर्णव उभा पाहून ती पटकन बाजूला झाली. तसा तो झरकन आत निघून गेला. ती आता थोडी घाबरली होती. स्वतःला रिलॅक्स रिलॅक्स असं आरोही, तो काय तुला खातोय का? घाबरू नको आरोही, डोळे ती मिटून स्वतःलाच सांगत असते. तर तो फ्रेश होऊन बाहेर येऊन आरशात पाहून आपले केस नीट करत होता. ती मात्र आपला मोबाईल पाहत एका साईडला आराम खुर्चीत बसली होती. तो पण एक खुर्ची घेऊन बाल्कनीत जाऊन बसला. ती सुटकेचा निश्वास टाकत पुन्हा नीट आरामात बसली. यार, किती छान लोळत पडले होते, पण लगेच हा खडूस आला. आरोही तोंडातल्या तोंडातच पुटपुटली. बराच वेळ दोघे पण तसेच बसले होते. तितक्यात दारावर टक टक आवाज झाला. तिने पुढे होऊन दरवाजा उघडला तर समोर रामू काका कॉफी घेऊन आले होते. ताईसाहेब, अर्णव दादा कुठे आहेत? रामू काका. काका, मला ताईसाहेब नका ना बोलू, मला आरोही बोललं तरी चालेल मला. ती बाल्कनीकडे बोटाने इशारा करत रामू काकांना म्हणाली. रामू काकांनी कॉफीचा कप आरोहीला दिला आणि दुसरा घेऊन ते अर्णवजवळ गेले. अर्णव दादा, ही घ्या कॉफी म्हणत रामू काकांनी अर्णवच्या हातात कॉफीचा कप दिला आणि ते निघून गेले. आरोहीलाही तर खूपच भारी वाटत होतं, कारण तिला आता काहीच कामं करावं लागणार नव्हतं. लग्नाआधी आईसोबत किचनमध्ये बरीच कामं तिला करावी लागत होती. तशी ती पण सर्व आनंदाने करायची, पण इथे मात्र तिच्या दिमतीला नोकर चाकर असणार होते. या विचारानेच ती आनंदून गेली. तिनं कॉफी एक एक सिप आरामात घेत संपवली.
इकडे अर्णवने पण त्याची कॉफी संपवली. त्याच्या डोळ्यावर झोप आली होती. पण आरोही तिथेच बसल्यामुळे त्याला काय करावं ते समजत नव्हतं. जाऊ दे, तिला काय घाबरायचंय म्हणत तो ताडकन उठून आत आला आणि बेडवर आडवा झाला. ती तिथेच समोर बसली होती. ती पटकन उठली आणि बाहेर तो बसला होता त्या खुर्चीत जाऊन बाल्कनीत बसली. आत्ताच तर ठीक आहे, पण मी रात्री कुठे झोपणार? आणि तिला टेन्शन आलं. बराच वेळ ती बाल्कनीत बसून आजूबाजूचा परिसर निहाळत होती. बाल्कनीत बसून तिला रस्त्यावरून भरधाव वेगात जाणाऱ्या गाड्या दिसत होत्या. मुंबईपासून थोडा बाहेर पण चांगल्या निसर्गरम्य वातावरणात त्यांचा बंगला होता. विचार करताच तिच्या मनात अचानक आई बाबांचा विचार आला. तसा तिनं पटकन बाबांना फोन लावला. हॅलो आरू बेटा, कशी आहेस? बाबा पलीकडून म्हणाले. आरोही: बाबा मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? घरी व्यवस्थित पोचलात ना? हो गं बाळा, तुमचा ड्रायव्हर अगदी आम्हाला आपल्या घराजवळ सोडून परत गेला. अगं तुला तिथे करमतंय का? बाबा काळजीने म्हणाले. आरोही: नाही हो बाबा, मला तुमच्या सर्वांची खूप आठवण येतेय. आरोही केविलवाण्या स्वरात म्हणाली. अहो आरू, अहो काय? द्या बघू. तिची आई बाबांकडून फोन घेत म्हणाली. आरू बाळा, कशी आहेस? आरोही: मी मस्त, तू कशी आहेस? आणि अक्षय काय करतोय? आई: अगं तो ना बाहेर गेला आहे. आणि तुला तिथे करमतंय का गं बाई? काळजीच्या स्वरात म्हणाली. आरोही: नाही गं आई, मला तुमच्या सर्वांची खूप आठवण येतेय गं. आई: अगं आरोही, काही दिवस नवीन घरात जुळवून घेताना होतं असं. अगं होईल तुला पण हळूहळू सवय. पण आता काय करतेस तू? आरोही: काही नाही गं आई, बसलेय आत्तापासून आरामात. आई तुला माहीत आहे का अगं किती मोठं यांचं घर आहे. अगं आपल्या घराएवढी त्यांच्या बंगल्यातली एक खोली आहे. तन्वी मला म्हणाली की वहिनी तुला मी उद्या सर्व बंगला फिरवून दाखवते. आणि आई तुला माहीत आहे का यांच्या घरात सर्व कामं करायला नोकर चाकर आहेत. मी तर आल्यापासून खोलीत आरामात बसून आहे. आरोही बोलत होती आणि आई ऐकत होती. आई: पोरी नशीब काढलंस गं. पण आता तुला मोठ्या घरात राहायचं म्हटल्यावर खूप जबाबदारीनं वागावं लागेल. कोणाशी मोठ्या आवाजात बोलू नको. मोठ्या माणसांची मान मर्यादा ठेवून सर्वांशी अदबीने वाग. आई तिला समजावत होती. आणि जावई बापू कसे आहेत? म्हणजे तुमच्या दोघांचं काही बोलणं झालं का? आई काळजीच्या स्वरात म्हणाली. आरोही आता आईला काय उत्तर द्यायचं याचाच विचार करत होती. काय झालं? तू काहीच का बोलत नाही? आई पलीकडून काळजीत बोलली. हो आई, अगं म्हणजे आमचं अजून बोलणं नाही झालं. ती अडखळत म्हणाली. सर्व ठीक होईल आरू बाळा. अगं एवढं सर्व अचानक घडलं ना, त्यांना हे सर्व स्वीकारायला थोडा वेळ जाईल. आई आरोहीला समजावण्याच्या सुरात म्हणाली.
बराच वेळ दोघी फोनवर बोलत होत्या. पण इकडे तिच्या फोनवर बोलत असलेल्या आवाजाने आपल्या हिरोची झोपमोड झाली आणि तो रागातच तिच्याकडे पाहत होता. तिचं त्याच्याकडे लक्ष गेलं तसा ठेवते आता फोन म्हणत तिनं फोन कट केला आणि पुन्हा आपलं लक्ष बाहेर देत बाहेरचा परिसर पाहण्यात मग्न झाली. एवढ्यात पुन्हा दारावर टकटक आवाज आला. अर्णवने उठून दरवाजा उघडला. रखमा मावशी जेवणासाठी दोघांना पण बोलवायला आली होती. अर्णव ती गेल्यानंतर हॉलमध्ये जायला निघाला. आरोही पण त्याच्या पाठीमागे गेली. सर्वजण जेवणाच्या टेबलवर हजर होते. 4-5 नोकर सर्वांना जेवण वाढायला तिथे हजर होते. आरोहीला तर हे सर्व पाहुणे राजमहालात आल्यासारखं वाटत होतं. ती अजून पण बाजूला उभी होती. तितक्यात सुमित्रा खुर्चीकडे इशारा करत म्हणाल्या, आरोही अगं बस ना. बेटा लाजू नकोस. निसंकोचपणे तुला हवं ते घे आणि पोटभर जेव. श्रीधरराव आरोहीकडे पाहत म्हणाले. जेवताना कोणी लाजतं का? साधना आत्या खोचकपणे आरोहीकडे पाहून म्हणाल्या. त्या तिच्या बाजूलाच बसल्या होत्या. ती मात्र खाली मान घालून बसली होती. तिला काय अजून आत्याचा स्वभाव माहीत नव्हता. सर्वांचं जेवण झाल्यावर तेजस आणि सायली घाटकोपरला जायला निघाले. सुमित्रा तेजसकडे पाहत म्हणाल्या, अरे तेजा, सकाळी लवकर उठून जा ना. नाही गं काकू, मला उद्यापासून ऑफिसला जावं लागेल. आता बास झाली ना सुट्टी. 4 दिवस झाले कोणीच ऑफिसला गेले नाही तर. तरीही रोहित आहे, ते एक बरं आहे. तो ऑफिसचं सर्व काम कोणी नसताना पण छान पद्धतीने सांभाळतोय. रोहित त्यांच्या ऑफिसमध्ये मॅनेजरच्या पोस्टवर होता. देखणा, हँडसम आणि अतिशय संयमी आणि हुशार असं रोहितचं व्यक्तिमत्व होतं. गरीब घरातला होता, पण त्याच्या बुद्धीच्या कर्तृत्वावर तो आज इथपर्यंत येऊन पोचला होता. श्रीधर देशमुखांचा विश्वास त्याने थोड्याच दिवसात संपादन करून घेतला होता. हो रे तेजस, रोहित नसता तर आपल्यापैकी कोणाला तरी रोज ऑफिसमध्ये जावं लागलं असतं. रोज न चुकता तो फोन करतो आणि मेल करून मला ऑफिसमधल्या सर्व डिटेल्स पाठवतो. श्रीधरराव तेजसकडे पाहत म्हणाले. पण त्याच्यावर तरी अजून किती भार द्यायचा? उद्यापासून तू जा ऑफिसला. मी पण उद्या दुपारी वेळ मिळाला की येतो. अर्णव तेजसला आणि सायली वहिनीला बाय करून त्याच्या रूममध्ये गेला. ते दोघे आजीचा निरोप घ्यायला आजीच्या खोलीत गेले. आजीला नमस्कार करून तिचा निरोप घेऊन दोघे बाहेर आले. त्यानंतर सर्वांचा निरोप घेऊन दोघे जण जायला निघाले. सायली आरोहीच्या जवळ जात तिला म्हणाली, आरोही काळजी घे आणि कधी एकटं वाटलं तर मला फोन करत जा. तिला बाय बाय बोलून ती जायला निघाली.
आरोहीने पण तिला हसतमुखाने निरोप दिला. दादासाहेब आणि श्रीधरराव तिथेच सोफ्यावर गप्पा मारत बसले होते. आरोही आणि तन्वी तन्वीच्या रूममध्ये जाऊन बोलत बसल्या होत्या. तन्वी तिच्या कॉलेजबद्दल आणि फ्रेंड्सबद्दल बोलत होती. आरोही पण तिच्या कॉलेजमधल्या गमतीजमती तन्वीला सांगत होती. श्री, आता आम्ही पण उद्या निघतो, दादासाहेब म्हणाले. तितक्यात सुमित्रा आणि सविता पण त्यांच्या बाजूला येऊन बसल्या. सुमित्रा सोफ्यावर बसत म्हणाल्या, दादा अजून काही दिवस राहा ना इकडे, लगेच कुठे निघालात? शिरपा आणि सुमन सर्व व्यवस्थित सांभाळतायत ना? अगं सुमित्रा, आता एक महिना होऊन गेला आम्ही इकडे आलो त्याला. या एका महिन्यात गावी त्या शिरप्यानं काय गोंधळ घालून ठेवला असेल ते आता गेल्यावरच मला निस्तरावं लागेल. आणि आता आंब्याला पण पाड लागला असेल, ते उतरायला पाहिजेत. चांगलं आलेलं फळ हातचं जाईल. यावर्षी आंब्याचे मोप पैसे होतील. दादासाहेब गावचा विषय निघाला की अगदी गावठी भाषेत उत्साहात बोलत असत. आणि आता पण त्यांना बोलायला उत्साह आला होता. गावी त्यांच्या आंब्यांच्या, काजूच्या मोठ्या मोठ्या बागा होत्या. हो दादा, शिरपा आहे की, श्रीधरराव दादासाहेबांकडे पाहत म्हणाले. शिरपा पाहतो रे, पण सुमी आहे म्हणून बरं, नाहीतर हा शिरपा कुठे गेला म्हणजे त्याला कामाची आणि घराची कुठे आठवण असते. दुसऱ्या एखाद्याच्या शेतात बसला म्हणजे बसतो तिकडेच दुसऱ्याचं काम करत. त्याला कोणी घोटभर दिली की मग बसतो दुसऱ्यांचीच कामं करत. ती सुमी आहे म्हणून त्यांचा संसार चाललाय रं बाबा, दादासाहेब श्रीधररावांना सांगत होते. त्यांची मुलं पण आता मोठी झाली असतील ना? श्रीधररावांनी दादासाहेबांकडे पाहत प्रश्नार्थक नजरेनं पाहत विचारलं. पण गावच्या गप्पा ऐकायला खूप आवडायचं. पोरगा आता आठवीत आहे आणि कोमलने पण आता या वर्षी दहावीची परीक्षा दिली आहे. पोर हुशार आहे. तिच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च मीच करायचा म्हणतोय, दादासाहेब श्रीधररावांना उत्साहाने सांगत होते. दादा, मुलींनी शिकून स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि तुम्हाला काय मदत लागली तर मला सांगा. मी पण तिच्या शिक्षणासाठी तुम्हाला हवी ती मदत करेन. आणि हो श्री, आम्ही उद्या गेलो की 2 दिवसांनी अर्णवला आणि आरोहीला गावाकडे गावदेवीच्या दर्शनाला गावी पाठवून दे. तोवर आम्ही पुढे जाऊन सुमन शिरपाला हाताशी घेऊन सर्व तयारी करून ठेवतो. हो म्हणून श्रीधररावांनी मान डोलावली. आणि हो श्री, तुला माहीत आहे ना की गावदेवीचं दर्शन घेईपर्यंत आपल्यात नवीन नवरा नवरी एकत्र येत नाहीत, तसं अर्णव आरोहीला पण सांगून ठेव, दादासाहेब आठवण करून देत म्हणाले. हो दादा, मी सांगतो त्याला. ए सुमित्रा, तू आरोहीला समजावून सांग. हो म्हणून सुमित्रा आणि सविता उठून अर्णवच्या रूमच्या दिशेने गेला. पण रूममध्ये तो एकटाच होता. अनु, आरोही कुठे गेली रे? सुमित्रा, मला काय माहीत ती कुठे गेली आहे, तो तोंड दुसरीकडे फिरवत म्हणाला. अरे तुझी बायको आहे ना ती, मग तुलाच माहीत असणार ना, सविता काकू मस्करीच्या सुरात म्हणाल्या. पर अर्णवनं त्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. सुमित्रा पण आता अर्णवला शांत पाहून विचारात पडल्या. तेवढ्यात सविताताई म्हणाल्या, मला वाटतंय ती तन्वीसोबत तिच्या रूममध्ये बसली असेल. चल तिकडेच असेल ती, बघूयात.
दोघी पण तन्वीच्या रूमकडे निघाल्या. इकडे तन्वी आणि आरोही तिच्या रूममध्ये गप्पा मारत बसल्या. वहिनी, मी तुला उद्या पूर्ण बंगला फिरून दाखवणार आहे. तन्वी आरोहीला उत्साहात म्हणाली. तन्वी, हे वहिनी वगैरे खूप ऑड वाटतं गं. तू मला आरोहीच बोल ना. तुला चालेल ना मग मला काय, मला पण तुला आरोही बोलायला खूप आवडेल. मग आजपासून वहिनी वगैरे कॅन्सल. आरोही हे बेस्ट आहे. ए आरोही, त्यापेक्षा आरू मस्त आहे ना? तन्वी डोळे मोठे करत म्हणाली. मला तर खूप आवडेल आरू. दोघींच्या मस्त गप्पा सुरू होत्या. तेवढ्यात सुमित्रा आणि सविता तेथे आल्या. आरोही, तू इकडे आहेस होय? आम्ही तुला अर्णवच्या रूममध्ये पाहायला गेलो होतो. सविता सुमित्रा दोघी सोबतच बोलल्या. आई, काय काम होतं गं? आरोही आपल्या कोमल आवाजात त्यांच्याकडे पाहत म्हणाली. नाही गं, महत्त्वाचं असं काही नाही. असंच आम्ही पण तुझ्यासोबत गप्पा मारायला आलो आहोत. म्हणजे यांनी तर सांगितलं की आज काय झालं ते पण तुझ्याकडून ऐकायचंय म्हणून आलो आहोत. सुमित्रा तिच्या बाजूला बसत म्हणाल्या. आई, अहो आता बाबांनी सांगितलं ना, अजून मी काय सांगणार आहे? नाही गं, हे म्हणाले अंकिताने तुला फोन केला होता ना, काय बोलली गं ती? सविता आरोहीकडे पाहून प्रश्नार्थक नजरेनं विचारत होती. अहो आई, ती म्हणाली की माझ्या आईबाबांना सांग की मला शोधू नका, मी ठीक आहे. एवढंच बोलून तिने फोन कट केला. आरोही त्या दोघी पण तिचं बोलणं कान देऊन ऐकत होता. अंकिता माझ्यासोबत 2-3 वेळा फोनवर बोलली, पण तिच्या मनात असं असेलच कधीच वाटलं नाही गं. सुमित्रा, कॉलेजमध्ये ती आमच्या सोबतच असायची, पण आम्हाला पण कधी कळलं नाही की तिच्या मनात काही आहे ते. तिनं आम्हाला कधीच सांगितलं नाही की तिच्या बॉयफ्रेंडबद्दलही कधी सांगितलं नाही. जाऊ दे आता, तिचा काय विचार करायचा. त्यानंतर वेगळ्या विषयावर चौघी पण बराच वेळ गप्पा मारत बसल्या. तेवढ्यात सुमित्रा सविता ताईंकडे पाहत म्हणाल्या, अहो ताई, आम्ही हिला जे सांगायला आलो आहोत ते सांग ना. अगं हो हो हो. सविता ताई काहीतरी आठवल्यासारखं करत आरोहीकडे पाहून म्हणाल्या, अगं तुला खरं तर मी हे सांगायला आले होते की तुम्हा 2 दिवसानंतर आपल्या गावी जायचं आहे गावदेवीच्या दर्शनाला. आणि आपल्याकडे गावदेवीचं दर्शन घेतल्याशिवाय नवीन नवरा नवरी संसाराला सुरुवात करत नाहीत, म्हणजे एकत्र येत नाहीत. त्यामुळे तू गावी जाईपर्यंत इथे तन्वीच्याच खोलीत झोप. त्या आरोहीकडे पाहत तिला सांगत होत्या. आरोहीला पण हेच हवं होतं. ती पण त्यांचं बोलणं ऐकून खुश झाली. बरं झालं, गावावरून परत येईपर्यंत तर त्या खडूसचं तोंड पाहायला विषय येणार नाही. आल्यानंतर पुढचं पुढं पाहून घेता येईल, ती मनातच विचार करत होती.